नमस्कार. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद ही नव्याने स्थापन झालेली नगर परिषद आहे. 2 डिसेंबर 2025 रोजी होणारी निवडणूक आता ही पुढे ढकलली आहे, म्हणजेच ही 20 तारखेला या निवडणुकीचं जे मतदान आहे ते होणार आहे. पण आपल्यासोबत या फुरसुंगी उरुळी देवाची प्रभाग क्रमांक 5चे लोकप्रिय उमेदवार ओंकार मच्छिंद्र कामठे आपल्या बरोबर आहेत. या उमेदवाराबद्दल सांगायचं म्हणजे या उमेदवारांचे वडील स्वर्गीय CA साहेब यांचं या फुरसुंगी उरुळी देवाची या नगर परिषदेच्या स्थापनेमध्ये मोलाचं योगदान तर आहेच, परंतु या पंचक्रोशीमध्ये जे धार्मिक काम आहे, जे सामाजिक काम आहे, हे काम घेऊन हे आजपर्यंत या उरुळी फुरसुंगी देवाची पंचक्रोशीमध्ये आपल्या कामाची एक वेगळी छाप सोडून गेलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याच कामाचा वसा लोकप्रिय उमेदवार प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी करतायत आणि त्यांचंही काम एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतायत. यांचं व्हिजन काय आहे आणि हे राजकारणामध्ये कशासाठी आलेले आहेत, आपण यांच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहोत. आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार सर.
नमस्ते.
पहिलाच प्रश्न मला असा विचारायचा आपल्याला की आपल्या या प्रभागामध्ये मुळातच या उरुळी फुरसुंगी देवाची या पंचक्रोशीमध्ये मच्छिंद्र कामठे आपले वडील यांचं काम आहे, हे खूप मोठं काम आहे. प्रत्येक लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक आस्था आहे, आदर आहे, एक आत्मीयतेची भावना आहे. पण त्यांच्या कामाचा वसा तुम्हीही आता पुढे चालू ठेवलाय, पुढेही तुम्ही करता आहात. मग राजकारणामध्ये येण्यासाठी आपण ऍडव्होकेट आहात, पण ऍडव्होकेट हा स्वतःचा पेशा सोडून मग राजकारणामध्ये येण्याचं असं का वाटलं की मी राजकारणामध्ये यायला पाहिजे?
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद मध्ये जी नगर परिषद स्थापन करण्यामागे मोलाचा वाटा होता तो माझ्या वडिलांचा, म्हणजेच CA साहेबांचा, मच्छिंद्र संतराम कामठे उर्फ CA साहेब. त्यांना पूर्ण गाव हे CA साहेब याच नावाने ओळखत होतं आणि इथून पुढे ओळखत राहील.
बरोबर.
CA साहेबांचा उद्देश काय होता की मी माझ्या आयुष्यात सर्व काही केले, आता मला समाजासाठी करायचंय. समाजासाठी करताना CA साहेबांना ह्या गावात कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, उणीवा आहेत, त्या जाणवल्या.
त्यांनी पहिलं मंदिराचं काम केलं. मंदिराची कामं करता करता सामाजिक कोणते उपक्रम आहेत, कॉलेज असतील, मुलींची शिक्षण असतील, अनाथ मुलींचे शिक्षण आहेत, असे विविध ह्याच्यातून त्यांनी काम चालू केलं. मग वडिलांना त्यावेळेस वाटलं की ही नगर परिषद झाली तर लोकांचे टॅक्स कमी होतील, आपल्या गावचंच डेव्हलपमेंट ह्या आपल्या गावातच होईल.
बरोबर.
म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन असतील, ज्या टीपी स्कीम आहेत, त्या टीपी स्कीम ही नगर परिषद सुद्धा अंमलात आणू शकते. म्हणजे याचा संपूर्ण अभ्यास केल्यानंतर हा प्रस्ताव गाववाल्यांतर्फे माननीय आमदारांना, माननीय मुख्यमंत्री साहेबांना यांच्यासमोर त्यांनी सादर केला. त्याच्यानंतर हे गाव कन्वर्ट झालं पुणे महानगरपालिकेतून नगर परिषदेमध्ये.
बरोबर.
नगर परिषदेमध्ये गाव हे गेल्यानंतर नागरिकांचा टॅक्स हा लाख रुपयात होता, तो काही हजार रुपयात आला. म्हणजे प्रत्येक नागरिकांना त्याचा दिलासा मिळाला. मग अशी विविध विकास कामे त्यांच्या माध्यमातून केलेली आहेत. आणि वडिलांचं काय होतं, मला कुठलं पद नको, पण मी जो शब्द टाकलाय त्याला गाव नाकारत नाहीये, त्यामुळे त्यांना पदाची गरज भासत नव्हती. पण ज्यावेळेस वडील आता आपल्यात नाहीयेत आणि आपल्याला त्यांचं नाव किंवा आपल्या त्यांचं जे काम आहेत ती पुढं, हा लोकांचा साठा आहे, हा तो आपल्याला पुढं न्यायचा, हा हो, ती टिकून ठेवायची आणि लोकांची कामं करायची.
म्हणजे त्यांनी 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 जो कमवलेला लोकांचा जो हा आदर आहे, जो सन्मान आहे, त्यांची एक इमेज आहे, ती इमेज तुम्हाला टिकून ठेवायची असं म्हणायचं. अगदीच.
वडिलांनी वडिलांच्या म्हणजे कॉलेजला शाळेत जाताना एक ड्रेस दररोज धुवून तो ड्रेस घालत होते. त्याच्यातून त्यांनी त्यांचं जे शिक्षणाच्या ह्याच्यातून जे विश्व निर्माण केलं त्याच्यातून त्यांनी हा
नाही, म्हणजे ही एक खूप मोठी गोष्ट आहे की वडिलांनी ज्या पद्धतीने कष्ट घेऊन शिक्षण घेतलं आणि समाजासाठी काम केलं, तोच वसा तुम्ही पुढे चालू ठेवता एक जाणीव ठेवून.
हा शिक्षण केलं घराने, हो हो पूर्ण,
म्हणून सामान्य लोकांच्या मनामध्ये किंवा सामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याची जी मानसिकता आहे ती तुमची तयार झाली, ही चांगली गोष्ट आहे.
हो पूर्ण घराने म्हणजे वडीलच फक्त शिकत होते, पूर्ण घराने त्यांना सपोर्ट केला. वडील शिक्षणात हुशार होते, एम कॉलेजचे प्राध्यापक होते वाल्हेर सर, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं.
अगदी.
ते नंतर पुण्यात जाऊन BMCC कॉलेजमध्ये फर्स्ट इयर पासून ते MCom होतोपर्यंत अख्ख्या कॉलेजमध्ये फर्स्ट होते.
हम्म.
मग त्यांनी CA first attempt मध्ये क्लिअर झाले, 88 साली ते CA झाले. CA झाल्यानंतर त्यांनी प्रॅक्टिस करत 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 म्हणजे त्यांनी सगळं आमच्या घराचा एकदम कायापालट केला. मग त्या कष्टातून त्यांनी नंतर गावात गेल्यानंतर त्यांनी म्हणले मला आता गावासाठी करायचे.
बरोबर.
मग त्यांनी गावात जे पाऊल टाकलं त्याच्यानंतर गावांनी त्यांना जो सन्मान दिला आणि पप्पांची अकाली एक्झिट झाली, त्यामुळं पूर्ण मलाच नाही तर पूर्ण गावाला पप्पांची हळहळ लागली, उणीव भास व्हायला लागली.
ती हळहळ लागली, हळहळ.
मग ती उणीव लोकांना माझ्याकडून अपेक्षा आहे की सीए साहेब असं करत होते, सीए साहेब असं हे करत होते, तुम्ही पण ते नाव जपा, तुम्ही पण ते करा.
बरोबर
आणि सर्व गावातले जे पुढारी असतील, जे सर्वसामान्य लोक असतील, त्यांना मनातून वाटलं की ओंकार तुम्ही आता उभं राहा, आम्ही तुमच्या पाठीशी.
बरोबर
आणि प्रभाग क्रमांक 5 आणि फुरसुंगी गावातील जे संपूर्ण पुढारी, त्यांनी सर्वांनी मला एकजुटीने पाठिंबा दिला. माझं एकजुटीने काम करतायत, त्यामुळं माझा हा विजय आजच निश्चित आहे.
बरोबर.
ती सगळी लोक जे करतायत ती सीए साहेबांच्या नावा खातर करतायत.
हा, पण मला यालाच जोडून असा एक प्रश्न विचारायचा आहे की राजकारणामध्ये माणसं राजकारणात आल्याच्या नंतर काम करतात, बरोबर? मग राजकारणामध्ये आल्याच्या नंतर शासनाकडून येणारा जो निधी आहे त्या निधीचा वापर राजकारणी लोक ते ते कामं करण्यासाठी करतात. पण ओंकार कामठे हे एक असे व्यक्तिमत्व आहे की राजकारणामध्ये हे अनोखा विषय घेऊन आलेत की स्वतःच्या स्वखर्चानेच कामं मार्गी लावलीत किंवा ते करतायत. मग याच्या मागची प्रेरणा किंवा हे कसं जमतं बुवा की हे का करायचं की मी स्वतःच्या खर्चाने पैसे खर्च करतो आणि मग जनतेची कामं करतो, हे विजन मला कळलं नाही. नेमकं याच्या मागचा काय उद्देश आहे?
या विजन मागचं सर्व गणित हे सीए साहेबांचंच आहे. सीए साहेबांना काय होतं की आपल्याकडे पैसे आहेत, आपल्याकडे सगळे आहे. पैसे हे माणसाला किती लागतात, त्याच्या गरजेपुरते लागतात आणि आपल्याला त्या गरजेच्या आपण पुढे गेलेलो आहे. काय मग एका कुटुंबाला पैसे किती लागतात ह्या हिशोबाने तेवढं करून ठेवलंय.
बरोबर.
जे काय बाकीचं केलंय हे जनतेसाठी करा, पण योग्य ठिकाणी करा.
हम्म, हम्म,
मग ह्या गावात 2007 साली माझे चुलते श्री बाजीराव संतराम कामठे हे उपसरपंच होते. ते 3 टर्म ग्रामपंचायतला मेंबर होते. त्यावेळेस त्यांनी वस्तीला पाणी नव्हतं पांडवदंड परिसरात, तर सीए साहेबांनी व आमच्या कुटुंबाने, नाही संपूर्ण कुटुंबाने स्वतःच्या विहिरीचं पाणी पांडवदंड परिसराला दिलं आणि ते आज तागायत चालू आहे.
हम्म, हम्म. अगदीच अगदीच.
तेव्हापासून जे पप्पांनी जे आपल्याला होतंय ना ते आपल्या पद्धतीने करायचं, तिथं निधीची हा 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 मग आणि त्याची आपण कुठं जाहिरात नाही केली, त्याची आपण कुठं बॅनरबाजी नाही केली की मी तुम्हाला पाणी देतोय, कुणाला उपकाराची जाण नाही ठेवली, मी तुमच्यावर काहीतरी देतोय असं कुणाला बोलून नाही दाखवलं.
नाही, हा खूप मोठा विषय आहे की स्वतःची विहीर खुली केली म्हणजे खूप खूप चांगलं. बरोबर.
चुलत्यांनी जी आपले पण हा हा तर त्या पद्धतीत आपण पाणी वगैरे दिलं.
म्हणजे आपलेपणाने आपल्या घरच्यांना जसे आपण सहकार्य करतो ते.
मग त्यांचं व्हिजन काय होतं, आपल्याकडून जेवढं काय गावाला करता येईल, लोकांना करता येईल तेवढं कर, किंवा ते करत होते.
बरोबर.
म्हणजे गावाला त्याची प्रचिती तर आहेच. मग ते ते जे करत होते तोच वारसा मी पुढे चालू ठेवला. माझ्याकडून कुठल्याही व्यक्तीला चुकीची वागणूक मिळणार नाही. मला जेवढं काही चांगलं करता येईल तेवढं चांगलं करून मी लोकांची सेवा करत.
हो, चांगली गोष्ट आहे.
आणि जिथं योग्य आहे तिथं योग्यच म्हटलं जाईल. जिथं माझा जवळचा जरी सहकारी असेल आणि तो चुकला असेल तर तिथं मी चूकच म्हणलं जाईल. मग ह्या प्रमाणात मी माझ्या प्रभागाचा एकदम योग्य विकास करत.
बरोबर.
आणि खूप दिवस झालं होतं ह्या प्रभागात इलेक्शन झाल्या नव्हत्या, ह्या गावात इलेक्शन झाल्या नव्हत्या.
हो,
त्यामुळे प्रभागाची देखभाल करण्यासाठी कुणाकडे जावं हाच प्रश्न होता.
प्रश्न जनतेला.
पण आता नगर परिषदेची इलेक्शन लागली. नगर परिषदेचे इलेक्शनच्या माध्यमातून नगरसेवक निवडले जातील, तिथून विकास निधी आणला जाईल. पण आज तागायत त्या लोकांना ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या मिळत नव्हत्या, त्या मी माझ्या स्वखर्चातून त्या पूर्ण केल्या. तरी पण आपण तिथं कोणतीही जाहिरातबाजी करत नाही की हे मी माझ्या स्वखर्चातून करतोय.
बरोबर.
लोकांना त्याची प्रचिती यायला लागली, पाणी मिळायला लागलं, रोड झाले, स्ट्रीट लाईट झाल्या, वेगवेगळ्या देवदर्शन ट्रिपा झाल्या, अशा वेगवेगळ्या माध्यमातून खूप कामं झाली, त्यामुळे जनता खुश आहे.
पण प्रश्न हा आहे की आम्हाला ही पण माहिती मिळाली, या प्रभागातले जे लोक आहेत हे लोक म्हणतात की हा उमेदवार आमच्या कुटुंबातला आहे.
हा.
म्हणजे हे तुम्ही कसं मिळवलं की तुम्ही स्वतःचं कुटुंब त्यांना समजताय, पण त्यापेक्षा लोक असं म्हणतायत की हा उमेदवार आमच्या घरातला आहे, मग हा आपलेपणा तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आत्मसात केला? आपलं वय काय फारसं नाहीये, मग हा आपलेपणा जो तयार केलाय याच्या मागे कुठल्या गोष्टी आहेत की यांना आपण ते लोक स्वतः म्हणतायत की तुम्ही म्हणणं वेगळं, पण लोकांनी म्हणणं ही खूप मोठी गोष्ट असते की हा आमच्या घरातला उमेदवार आहे, हे कसं जमवलं?
ह्याच्यात 20% राजकारण आणि 80% समाजकारणावर काम केलं तर सर्व लोकांचा, जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळतोय.
अगदी ते दिसतंय, तुम्ही ते काम केलेलं असल्यामुळे स्वखर्चातून काम करताय म्हणजे 80% तुम्ही समाजकारण करताय हे दिसतंय तुमच्या कामामधून.
हो. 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 समाजकारण. हो. हो.
पण मला आता शेवटच्या प्रश्नाकडे यायचंय की तुमचं या प्रभागामध्ये कामं बरेचसे तुम्ही केलेले आहेत, लोक पण म्हणतायत की हा आमच्या कुटुंबातला उमेदवार आहे, तुम्ही लोकप्रिय उमेदवार आहात, तुमच्या मागे लोक पण तेवढे आहेत, पण या प्रभागासाठी अशा कुठल्या गोष्टी तुमच्या व्हिजनमध्ये आहेत की ज्या राहिलेल्या आहेत किंवा मी त्या करतोय आणि मला त्या करायच्या आहेत, ह्या कुठल्या सांगता येतील?
हो. हो. फुरसुंगी गावचा पहिल्यांदा डेव्हलपमेंट प्लॅन करायचा आहे.
डेव्हलपमेंट प्लॅन झाल्यानंतर या फुरसुंगी प्रभाग क्रमांक 5 मध्ये जवळजवळ 2 टीपी स्कीम आहेत.
हा,
त्यातली एक टीपी स्कीम ही अर्धी आहे, दुसरी टीपी स्कीम ही अख्खी आहे. आणि हा प्रभाग हा सिटीला लागून आहे, फुरसुंगी गाव हे पुणे हडपसरला लागून आहे.
अगदी जवळ आहे, अगदी जवळ आहे पुण्याच्या.
परंतु जी जमीन शिल्लक राहिली त्या जमिनीचा डेव्हलपमेंट प्लॅन नाही, त्या जमिनीचे शेतकऱ्यांना डेव्हलपमेंट करता येत नाहीये. सर्व काही जागच्या जागेवर डेव्हलपमेंट थांबलेली.
बरोबर.
त्यामुळे लोकांना ह्यातून पहिलं बाहेर काढायचं, याचे टाउन प्लॅनिंग पहिली करायची, डेव्हलपमेंट प्लॅन करायचे. डेव्हलपमेंट प्लॅन झाले, लोकांना किती दिवस आपण थांबवायचं पाणी, गटर लाईन, रस्त्यासाठी?
बरोबर.
त्याच्या पुढची पण काहीतरी विजन असतं, त्याच्या पुढं पण डेव्हलपमेंट असती. आज 2025 आहे, 2025 हे गाव फुरसुंगी गाव हे आशिया खंडात दुसऱ्या स्थानी होतं महसुलाच्या बाबतीत.
बरोबर.
आणि हडपसरला पुण्याला लागूनच सगळ्यात पहिलं गाव. ह्या गावची डेव्हलपमेंट कमी आहे, ह्याच्यापेक्षा डेव्हलपमेंट सासवडची वगैरे चांगली झालेली.
हा हा हा.
ही कशामुळे झाली? ह्या भागावर दुर्लक्षितपणा झाला.
बरोबर.
ह्या फुरसुंगी उरुळी देवाची आपण आता नगर परिषद आली ना, ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून आपण चांगल्या गावाची डेव्हलपमेंट करून चांगलं व्हिजन देऊ शकतो की लोकांनी फुरसुंगी गाव काय डेव्हलप झालंय हे राज्यातून बघायला आली पाहिजेत. एका नगर परिषदेने काय केलंय.
अगदी. बरोबर.
असे सर्व गावातली सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, पुढारी मंडळी आहेत, त्या सगळ्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभव घेता आणि जो काही फंड येईल, निधी येईल, त्याची योग्यरित्या निधी वाटप करता ह्या गावचा डेव्हलप 5 वर्षात आहे ना राज्यातून लोक हे फुरसुंगी गाव बघायला येतील.
अगदीच अगदीच. म्हणजे आपण 80% समाजकारण म्हणताय त्या पद्धतीनुसार ते होऊ शकतं.
हा. हो.
आणि खूप कमी राजकारणी असतात की जे स्वखर्चाने समाजासाठी काहीतरी करतात.
हा.
आणि सगळ्यात महत्वाची जमेची बाजू तुमच्यासाठी ही आहे की या प्रभागामधले लोक म्हणतायत की आमच्या कुटुंबातलाच तो उमेदवार आहे.
हम्म.
छोटे छोटे मुलं पण म्हणतायत, तुमच्या नावाचा उल्लेख करतायत.
हम्म.
तर हे जमवलंय तुम्ही आणि हे एक चांगल्या पद्धतीने जमवलंय. तर आम्हाला नेहमी शुभेच्छा असणार आहेत. आपलं विजन खूप चांगलं आहे आणि तुमच्याबद्दल एक मीडियामध्ये म्हणा किंवा एक सामाजिक पातळीवरती म्हणा, एक चांगली भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि तुमचे विचारही चांगले असल्या कारणाने त्याचाही तुम्हाला तो फायदा होणार आहे.
आता काय काय उमेदवार असं म्हणतात की माझं 48 वय आहे, माझं 50 वय आहे, म्हणून मला एकदा संधी मिळून मला पद पाहिजे.
त्या त्या ह्याने मला मी पदासाठी तिथं जातच नाही.
हा हा अगदीच.
आपलं व्हिजन काय आहे, लोकांना काय पाहिजे हे तुम्ही सांगा, मग त्या पदावर जा.
बरोबर. अगदी बरोबर.
लोकांना सांगून जा की मी तुमच्यासाठी हे करणार आहे.
बरोबर.
माझं वय 50 आहे म्हणून मला तिथं एकदा जायचंय, म्हणजे हा नावाच्या लेबलसाठी तुम्हाला तिथं जायचंय याची गरज नाही.
नाही, वय मॅटर करतच नाही. बरोबर.
मला पण एक लिमिट.
वय हा विषय याच्यामध्ये येतच नाहीये, कारण तुम्ही स्वतःहून स्वखर्चाने काम करताय.
हा.
जनतेबद्दल तुमच्या मनामध्ये जी आस्था आहे, आत्मीयता आहे आणि जी काम करण्याची तुमची जी धडपड आहे ती धडपड दिसते. मग ते वय हा विषय येत नाही त्याच्यामध्ये.
आपल्याला कमी वय जरी असेल तरी आपल्याला व्हिजन पाहिजे.
विजन पाहिजे.
म्हणजे ते काय करणार आहे.
तुमच्या प्रभागासाठी तुम्ही भविष्यात काय करणार आहात हे तुम्ही ठरवून ठेवलेला विषय, आराखडा आहे आणि ती अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल हे जनतेला माहिती आहे.
हो. MGPची 2 कोटी लिटरची टाकी, क्रीडांगण आहेत, दवाखाना आहे.
बरोबर.
अख्ख्या फुरसुंगी गावात सरकारी हॉस्पिटल एकच आहे.
बरोबर.
तिथं ऍडमिटची सुविधा नाहीये. तुम्ही कोणत्याही खेडेगावात जरी गेले तरी तिथं सलाईन लावण्यापुरती तरी ऍडमिटची सुविधा आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये.
बरोबर. बरोबर.
आज फुरसुंगी गावला एखादा 10 बेडचा सुद्धा दवाखाना नाहीये सरकारी. हे कधी होणार?
बरोबर. एक दुर्लक्षित मुद्दे बरेचसे राहिले.
दुर्लक्षित म्हणजे आपल्याला फुरसुंगी गावाला एक 100 बेडचा हॉस्पिटलचा दवाखाना करायचा आहे.
बरोबर.
जे क्रीडांगण आहेत, कोणतंही सार्वजनिक क्रीडांगण नाही फुरसुंगी गावाला. फुरसुंगी गावाला कोणतंही गार्डन नाही. वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना आता त्यांचं 60-70च्या पुढे गेलेले, त्यांना बसण्यासाठी, त्यांना चालण्यासाठी कोणतीही जागा नाहीये, कोणत्याच भागात नाहीये.
बरोबर.
मग हे कधी होणार? तुम्ही आता रस्त्याने फिरले तरी एखादी गाडी पुढे गेली तर माग धुळीने टू व्हीलरवाला जागेवर थांबतो. ही रस्त्याची अवस्था आहे.
बरोबर. अगदी
मग ह्याच्यातून आपण कधी बाहेर जाणार?
बरोबर. आपलं विजन खूप छान आहे आणि आपले विचारही चांगले आहेत. तर हे होते प्रभाग क्रमांक 5 चे लोकप्रिय उमेदवार ओंकार मच्छिंद्र कामठे. आपण यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी आलेलो होतो. पण एक लोकप्रिय उमेदवार आणि सामाजिक कामाचा वसा त्यांनी त्यांच्या वडिलांकडून आत्मसात केलेला आहे. या प्रभागातील लोक त्यांना स्वतःचा मुलगा समजतायत, पण त्यांचं व्हिजन बघितल्याच्या नंतर आणि स्वखर्चाने कामे करण्याची जी उमेद आहे, जी पद्धत आहे ती बघितल्याच्या नंतर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा जो विषय आहे, ही राजकारणाची पद्धत आहे, ही एक अनोखी पद्धत आणि या प्रभागासाठी तीच उपयोगी ठरण्यासारखी वाटते. त्यामुळे आज ओंकार सरांनी आपल्याला जो वेळ दिलेला आहे त्याबद्दल धन्यवाद सर, आम्हाला आपण वेळ दिलाय आणि आपल्या भावी कार्यासाठी आमच्या शुभेच्छा असणारच.
धन्यवाद. Thank you.
नमस्कार.
नमस्ते.